मीरा भाईंदरमधील तलाव रोड जवळील पारिजात बिल्डिंगमध्ये पहिल्या माळ्यावर बिबट्या शिरलाय. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन जण जखमी झालेत. एका घरातील पंचवीस वर्षांच्या मुलीला बिबट्यानं जखमी केलंय. घटनास्थळी अग्निशमन दल, पोलीस दाखल झाले असून बिबट्याला पकडण्याचं काम सुरू आहे. हे दोन दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आताच्या क्षणाला पाहतोय. पहिली दृश्य आहेत इमारत परिसरामध्ये ज्यावेळी बिबट्या शिरला त्यावेळचे दृश्य, अर्थात बिल्डिंगच्या कंपाऊंडच्या परिसरामध्ये वगैरे ज्यावेळी कंपाऊंडवरून तो इकडे तिकडे करत होता त्यावेळचे दृश्य, आणि दुसरे दृश्य इमारतीमध्ये शिरलेल्या बिबट्याचे आहेत. बहुधा बिल्डिंगच्या पायऱ्यांवर वगैरे हा बिबट्या उभा असतानाची ही दृश्य आहेत आणि या दोन्ही दृश्यांमध्ये लक्षात येत आहे की थेट इमारतीमध्ये आता बिबट्या शिरला आणि त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी विपुल पाटील. विपुल,
नक्कीच मीरा भाईंदर तलाव रोड परिसरामधील एका बिबट्याचा शिरल्याची घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये अनेक असे नागरिक आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेले आहे. मीरा भाईंदर अग्निशमन दलाचे जवान रेस्क्यूसाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तसेच मीरा भाईंदर पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पूर्ण परिसर त्या ठिकाणी सील करण्यात आलेला आहे.
बरं, आता नेमके कशा प्रकारे या बिबट्याला रेस्क्यू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत वगैरे या संदर्भातले काही तपशील?
ज्या परिसरामध्ये बिबट्या शिरलेला आहे त्या परिसरातील बॅरिकेडिंग करून त्या ठिकाणी जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते त्याचा शोध घेत आहेत. मात्र सकाळपासून नागरिक त्या ठिकाणी पाहण्यासाठी गर्दी करत असल्यामुळे बिबट्या त्या ठिकाणी इमारतीच्या पहिल्या माळ्यावरती गेल्याची माहिती मिळते.
बरं विपुल, आत्ताच्या क्षणाला कोणकोणत्या यंत्रणा या परिसरामध्ये दाखल झालेल्या आहेत बिबट्याला रेस्क्यू करण्याच्या अनुषंगाने?
अग्निशमन दलाचे पथक या ठिकाणी दाखल झालेले आहे, पोलीस प्रशासन दाखल आहे, वन खात्याचे जे पथक आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे.
बरं, म्हणजे तीन यंत्रणा या बिबट्याला पकडण्याचा आत्ताच्या क्षणाला प्रयत्न करतायत. आपण हे दृश्य पाहतोय, काही दृश्य आहेत बिबट्या इमारतीमध्ये शिरल्याची आणि दुसरी जी दृश्य आहेत ती आहेत रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची. ही जी दृश्य आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय, इमारतीच्या आत उभा असलेला हा बिबट्या आहे. बहुधा पायऱ्यांच्या परिसरामध्ये हा बिबट्या उभा आहे. पहिल्या माळ्यावर हा बिबट्या शिरल्याची माहिती आहे. काही दृश्य आपण पाहतोय. सुरुवातीला हा बिबट्या ज्यावेळी इमारतीमध्ये शिरला तो एका घरात शिरला. त्या घरामध्ये पंचवीस वर्षीय मुलगी होती. त्या मुलीवर त्यानं हल्ला केला. ती मुलगी गंभीररित्या जखमी झाली. त्या मुलीची त्या मुलीला घरातून बाहेर काढता वेळची दृश्य सुद्धा आपण पाहिली. ती गंभीररित्या जखमी झालेली आहे. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. त्यानंतर या बिबट्यानं आणखी दोघांवर हल्ला केला. आतापर्यंत तिघ जण या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत आणि हा बिबट्या ज्या इमारतीमध्ये शिरलेला आहे ती निवासी इमारत असल्यामुळं ही निवासी इमारत असल्यामुळं भीती आता आणखी वाढलेली आहे.
तर या ठिकाणी मंत्री प्रताप सरनाईक सुद्धा मीरा रोडच्या या सगळ्या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. मंत्री प्रताप सरनाईक हे स्वतः उपस्थित राहून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. खरं तर हा बिबट्या लवकरात लवकर पकडला जावा ही अपेक्षा आहे. त्याचं कारण असं आहे, मुळात हा बिबट्या ज्या परिसरामध्ये आहे तो सगळा परिसर रहिवाशांचा, वास्तव्याचा, नागरिकांच्या वास्तव्याचा परिसर आहे आणि त्यामुळं इथं धोका अधिक आहे. अनेकांवर हल्ला होण्याची शक्यता, आतापर्यंत तिघांवर हल्ला झालेला आहे. त्यामुळे हा बिबट्या लवकरात लवकर पकडला जावा, जेरबंद व्हावा, त्याचं रेस्क्यू व्हावं ही अपेक्षा आहे, ही इच्छा आहे. आणि या सगळ्याच्या पुढे जाऊन मंत्री प्रताप सरनाईक स्वतः या सगळ्या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि ते तिथं उपस्थित राहून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. मात्र नेमका हा बिबट्या कधी पकडला जाणार याचं उत्तर आत्ताच्या क्षणाला देता येत नाही, किंबहुना ते उत्तर कोणीही देऊ शकत नाही. वनविभाग, पोलीस प्रशासन, अग्निशमन दल कोणीही देऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करावी लागणार आहे, संयमानं करावी लागणार आहे, कारण आजूबाजूला सगळी लोकवस्ती आहे. एक चुकीचा निर्णय, एक चुकीचं पाऊल आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणखी कोणीतरी जखमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अत्यंत विचारपूर्वक, अत्यंत शांतपणे, अत्यंत संयमानं निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि या बिबट्याला जेरबंद करावं लागणार आहे. आणि त्याच अनुषंगाने ही सगळी कार्यवाही सध्या सुरू असल्याची माहिती मिळते. आताच्या क्षणाला तीन यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. पहिली यंत्रणा स्थानिक पोलीस, दुसरी यंत्रणा अग्निशमन दल आणि तिसरी यंत्रणा आहे ती म्हणजे वन विभागाचं पथक सुद्धा मीरा भाईंदरच्या या तलाव रोड परिसरामध्ये पोहोचलेला आहे, ज्या इमारतीमध्ये हा बिबट्या शिरलेला आहे. या बिबट्याचा आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय तर सुरुवातीला हा बिबट्या इमारतीच्या परिसरात आला, त्याची दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. दुसरी दृश्य आहे इमारतीच्या आत शिरलेल्या बिबट्याची. हा बिबट्या आत शिरला, त्यानंतर तो एका घरात गेला, त्या घरामध्ये एक पंचवीस वर्षीय मुलगी होती, त्यानं तिच्यावर हल्ला केला आणि मग आणखी दोघांवर सुद्धा या बिबट्यानं हल्ला केला. आतापर्यंत तिघ जण जखमी झालेले आहेत.